सर्वांना नमस्कार आणि आपण पाहता Dewang ramesh vlogs आणि अर्थातच मी रमेश जाधव. आज मी जो व्हिडिओ बनवला आहे तो व्हिडिओ याकरिता बनवला आहे की गेल्या 3 दिवसापूर्वी जो संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमध्ये वंचित बहुजन आघाडीने RSS विरोधात जो मोर्चा काढला, जी निदर्शनं केली आणि RSSला या देशात आजपर्यंत कोणत्याही पक्षाने किंवा ज्या काही संघटना आहेत या देशामध्ये, ज्या धर्मनिरपेक्ष समाजवादी किंवा समाजसेवा या नावाखाली ज्या काही संघटना आहेत, त्या संघटनांनी सुद्धा या लाडावलेल्या RSS या संघटनेला जाहीरपणे विरोध करण्याचं आजपर्यंत कुणीच धाडस केलेलं नाही, कुणीच नाही केलेलं. आपला देश स्वतंत्र झाला त्याच्याही पूर्वी RSSचा जन्म झालेला आहे आणि RSS ही संघटना तेव्हापासून कार्यरत आहे आणि ह्या संघटनेने देशाच्या स्वतंत्र काळात कुठचंही योगदान नाही दिलेलं. या संघटनेने या देशासाठी किंवा देशाच्या एकात्मतेसाठी कोणतंही आजपर्यंत भरीव असं काम केलेलं नाही. उलट पक्षी ही धर्मांध संस्था जातीयवाद पसरवण्यापलीकडे या संघटनेने आजपर्यंत काहीही केलेलं नाही आणि तरीही ही संघटना आज या देशामध्ये खूप प्रमाणात वाढत जात आहे. RSS ही संघटना जिच्यावर भारतीय जनता पार्टीचा वरदहस्त आहे, म्हणायला गेलं तर RSSचाच भारतीय जनता पार्टीवर वरदहस्त आहे, कारण ह्या संघटनेचे जे पूर्वीच्या वेळेला होऊन गेलेले मोठे मोठे पुढारी यांनी या देशामध्ये जातीय विषमता पसरवण्या पलीकडे काही केलेलं नाही. कारण ही संघटना आपल्या देशाचं संविधान मानत नाही, आपला तिरंगा मानत नाही, ते फक्त भगवा झेंडा हेच ह्या देशाचं प्रतीक आहे असं समजून आजपर्यंत ही संघटना धर्मांध विषमता पसरवण्याचं काम करते. आणि अशा ह्या संघटनेला त्यावेळपासून काँग्रेस पक्षाने कधी जाहीरपणे असा विरोध केलेला नाही किंवा ह्या संघटनेवर बंदी आणण्यासाठी त्यांनी कुठचाही पुढाकारपणा घेतला नाही. त्यांना कदाचित असं वाटत असावं की जर ह्या संघटनेवर आपण बंदी घातली तर आपण हिंदू विरोधी आहेत असं जनमानसात आपली प्रतिमा होईल आणि त्यामुळे त्यांनी ह्या संघटनेवर पाहिजे तितका आपला वचक किंवा दबाव ठेवला नाही. त्यामुळे ही संघटना या देशामध्ये पसरत चाललेली आहे.
आणि आता तर या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार असल्यामुळं त्यांचे चांगलेच लाड होत आहेत. आणि अशा या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी संभाजीनगरमध्ये एका कॉलेजमध्ये, म्हणजे एक एज्युकेशन प्रिमायसेसमध्ये एक बेंच लावून त्या ठिकाणी RSS ह्या संघटनेची रजिस्ट्रेशन नोंदणी म्हणजे सभासद नोंदणी त्या ठिकाणी त्यांची चालू होती. त्या कॉलेजमधील विद्यार्थ्यांना या संघटनेमध्ये सभासद करून घेण्यासाठी त्यांची रजिस्टर मोहीम चालू होती. आणि त्यांचं हे जे रजिस्ट्रेशन चालू असताना त्या ठिकाणी तेथील काही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या लोकांना जाब विचारला की आपण जे रजिस्ट्रेशन करून घेताय, पहिल्यांदा आपली संस्था किंवा आपलं संघटन किंवा आपली संघटना रजिस्टर आहे का, आणि ही जी संघटना जे काय काम करते देशासाठी असो किंवा देशाच्या विरोधात असो, हे रजिस्ट्रेशन एज्युकेशन प्रिमायसेसमध्ये तुम्ही कशाला करताय, हे एज्युकेशन प्रिमायसेसच्या बाहेर जाऊन करा, तुम्ही या ठिकाणी कशाला घेताय, असा त्यांनी त्या ठिकाणी आक्षेप घेतला. याच्यामध्ये ज्या बहुजन वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला त्यामध्ये राहुल मकासवे आणि विजय वाहुळ या दोन वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला आणि तिथलं त्यांचं जे नोंदणी कक्ष जो होता, जो काय त्यांनी तिथे तंबू ठोकला होता रजिस्ट्रेशनचा, तो त्या ठिकाणाहून हलवायला लावला त्यांनी. आणि हे केल्याच्या नंतर RSSच्या वरिष्ठ लोकांना कळलंच असणार, भारतीय जनता पार्टीच्या पुढाऱ्यांना सुद्धा कळलं असणार आणि म्हणून त्यांनी पोलिसांवर दबाव आणून राहुल मकासवे याच्यावर अजामीनपात्र गुन्हा दाखल केला. तर मित्रांनो, मला सांगा, जी संघटना रजिस्टरच नाही ती संघटना इतर लोकांचं रजिस्ट्रेशन कसं काय करू शकतं? आणि म्हणून ही घटना घडल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर यांना कळल्यानंतर त्या सर्वांनी ठरवलं की RSS आणि त्यांचे हे कार्यकर्ते, त्यांची ही जी सोडलेली पिलावल आहे ही देशामध्ये आपली खूप पाळंमुळं पसरवायला सुरुवात झालेली आहे यांची, आणि ह्यांना कुठंतरी यांच्यावर दबाव आणला पाहिजे, ह्यांना विरोध झाला पाहिजे. आणि हा विरोध या देशात कुणाला करण्याची हिंमत नाही आणि ती फक्त आंबेडकरवादी अनुयायांमध्येच आहे. आणि म्हणून सुजातदादा आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये संभाजीनगरमधील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं की संभाजीनगरच्या RSSच्या कार्यालयावर निदर्शनं करायची, त्यांना जाऊन तिथे जाब विचारायचा, त्यांना जाऊन तिथे प्रश्न विचारायचे आणि ह्या प्रश्नांची त्यांनी उत्तर दिलीच पाहिजे. आणि जर उत्तर नाही दिली तर त्याच्या पुढे जे काय होईल ते येणारी वेळच ठरवू शकेल, असं ठरवून ही गोष्ट वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी पोलिसांना जाऊन सांगितले की आम्ही अशा अशा पद्धतीचा शांततेमध्ये RSSच्या कार्यालयावर मोर्चा घेऊन जात आहे आणि त्यांना काही आम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. यावर पोलिसांनी अर्थातच त्यांच्यावर दबाव असल्यामुळं या मोर्चाला विरोध केला की तुम्ही अशा प्रकारचा मोर्चा काढू नका, त्याच्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळं असा हा मोर्चा तुम्ही काढू शकत नाही, असं पोलिसांकडून या मोर्चाला विरोध झाला. तरीही सर्व भीमसैनिकांनी, सर्व आंबेडकरवादी अनुयायांनी ठरवलं की नाही, ही जी संघटना आणि त्यांची ही जी पिलावल आहे ही या देशावर अतिक्रमण करण्यासाठी लोकांना, विद्यार्थ्यांना ही सभासद नोंदणी करून आपल्या संघटनेमध्ये आणून त्यांचं मतपरिवर्तन करून या देशातील संविधान बदलण्याचं यांचं हे षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी सुजात आंबेडकर दादा आणि इतर कार्यकर्त्यांना आम्ही मोर्चा काढणार आणि त्याप्रमाणे मोर्चा निघाला. मोर्चामध्ये सर्व प्रकारचे, सर्व जाती धर्माचे लोक त्या मोर्चामध्ये सहभागी झाले. हा मोर्चा एकदम भव्य आणि विराट असा होता. आणि हा मोर्चा निघाल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांची एवढी मोठी छावणी पडली की त्यांना त्या कार्यालयापर्यंत जाऊ न देण्यासाठी त्यांनी बरेच प्रयत्न केले, पण तरीही हा मोर्चा मोठ्या संख्येने होता. आणि ही RSSच्या विरोधात दाखवलेली हिंमत ही वाखणजोगी होती. खरोखर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं मी खरोखर कौतुक करतो, तर त्यांनी खरोखर दाखवून दिलं की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आहोत. कारण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाच्या चातुर्वर्ण व्यवस्थेशी, विषमतावादी व्यवस्थेशी आपल्या विद्वत्तेने एकट्याने झुंज दिली, टक्कर दिली आणि ही व्यवस्था बदलण्यास भाग पाडलं. आणि अशा ह्या बापाची आम्ही अवलाद आहोत. आम्ही कुणाला घाबरत नाही. मग तो RSS असो, आणखीन कोणी धर्मांध संघटना असो, त्या संघटनेला या देशात विरोध करणारा आणि त्यांना जाब विचारणारा हा फक्त आंबेडकरांचा अनुयायी असू शकतो. आणि आज या मोर्चानंतर प्रत्येकाला समजलं असेल की जर आपण संविधान बदलण्याची भाषा केली किंवा संविधान बदलण्याचा प्रयत्न केला, लोकशाहीवर घाला घालण्याचा प्रयत्न केला, तर या देशामध्ये आंबेडकरवादी अनुयायीच समोर येऊन मरणाला तयार होतील, कारण हे बाबासाहेबांनी दिलेले संविधान आहे आणि या संविधानामुळेच आज हा आपला देश शांततेत आणि एकात्मतेत राहिलेला आहे. आणि असा हा भव्य आणि विराट असा मोर्चा पुढे जात असताना कुठच्याही RSSचा कार्यकर्ता समोर येण्याची त्यांनी हिंमत दाखवली नाही किंवा सत्तेतील राजकीय पक्षातील RSSच्या कोणी कार्यकर्त्याने पुढे येण्याची हिंमत दाखवली नाही, कारण त्यांना माहिती आहे की हे भीमसैनिक आहेत आणि ह्यांना उत्तर देण्यासाठी आपल्याकडं ठोस असे काय उत्तरच नाही, ठोस असे काय पुरावेच नाही, त्यामुळे ह्यांना उत्तर देणार कशी? कारण सुजातदादा आंबेडकर यांचे काही प्रश्न होते RSS ला की तुमची संघटना रजिस्टर आहे का, आणि जर तुमची संघटना रजिस्टर असेल तर ती कायद्याप्रमाणे कुठच्या कलमाखाली रजिस्टर आहे याचं आम्हाला उत्तर द्या. तुमची संघटना ही देशाचं संविधान मानते का? तुमची संघटना तिरंगाला मानत नाही, तुमची संघटना राष्ट्रध्वजाला मानत नाही, मग अशी ही संघटना ज्यांचं रजिस्ट्रेशनच झालेलं नाही, मग अशी ही संघटना एवढी मोठी पाळंमुळं कशी काय पसरवू शकते? हे प्रश्न विचारण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा हा शांततेत मोर्चा निघालेला असताना पोलिसांनी तो अडवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी ह्यांचं हे निवेदन घेण्यासाठी RSSच्या कार्यालयातील कोणताही कार्यकर्ता, कोणताही नेता पुढे आलेला नाही. तिथले स्थानिक ACP यांना हे निवेदन देण्यात आलं आणि त्यांनी ते निवेदन स्वीकारलं आणि त्यांनीच सांगितलं की हे निवेदन तुम्ही आमच्याकडे द्या, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. त्याप्रमाणे त्या ठिकाणी आपल्या प्रश्नांचं किंवा आपला जाब विचारण्याचं जे निवेदन होतं ते सुजात आंबेडकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी दिलं आणि हा शांततेत मोर्चा पार पडला. या मोर्चामधून एकच संदेश या देशामध्ये गेला की आजपर्यंत या देशामध्ये RSS या संघटनेला जाब विचारणारा एकही झाला नाही आणि तो झाला म्हणजे बाळासाहेब आंबेडकर, सुजात आंबेडकर आणि आंबेडकरवादी अनुयायी. आणि म्हणून मला हा व्हिडिओ बनवायसारखा वाटला. खरोखर अभिनंदन, कारण या संघटनेला कुणीतरी टक्कर दिली पाहिजे, कुणीतरी विरोध केला पाहिजे आणि तो विरोध करण्यासाठी कोणी पुढे येणार नाही, त्याच्यासाठी भीमसैनिकांनाच समोर यावं लागणार. आणि हा भीमसैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंशज असल्यामुळं हा कुणाला घाबरणार नाही, कारण या बापाने या बहुजन समाजाला किंवा आपल्या समाजाला एक मंत्र देऊन गेलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. सर्व क्षेत्रातून या मोर्चाचं, सर्व पत्रकारितेतील लोकांचं, मोठं विचारवंतांचं या मोर्चाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि त्याचं कौतुक केलेलं आहे. हे खरोखर वाखाणजोगं आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीतील कार्यकर्ते व सुजातदादा आंबेडकर यांनी जे आंबेडकरी तत्वानुसार जो काही विरोध केलेला आहे, असाच विरोध या देशात ज्या ज्या वेळा काही चुकीचं होईल किंवा देशाच्या स्वातंत्र्यावर गदा येईल किंवा या देशातील मागासवर्गातील लोकांवर ज्या ज्या वेळा अन्याय अत्याचार होईल, त्या त्या वेळेला वंचित बहुजन आघाडी आणि आंबेडकरवादी अनुयायी असेच एकत्र आले पाहिजे, तरच या देशातील महासत्ता व्हायला निघालेला जो पक्ष आहे त्या पक्षाला कुठंतरी व्यसन लागेल. एवढं बोलून मी इथेच थांबतो. तर मित्रांनो, मी माझ्या प्रतिक्रिया या मोर्चाविषयी दिल्या, त्या आपल्याला खरोखर पटत असतील तर आपण नक्की याला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील काही व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.